You might find this interesting. जर का police स्टेशनमधनं तुम्हाला फोन आला आणि पोलिसांनी तुम्हाला असं सांगितलं की तुमच्या विरुद्ध एक कंप्लेंट आलेली आहे, त्यामुळे तुम्ही police स्टेशनला येऊन जा, तर तुम्ही काय केलं पाहिजे? आता बऱ्याच लोकांना असा फोन येतो आणि अशा सिच्युएशन्समध्ये एक प्रॉब्लेम असा क्रिएट होतो की जेव्हा असा फोन येतो तेव्हा police आपल्याला फारशी माहिती देत नाहीत, आपल्याला कंप्लेंट नंबर सांगत नाहीत, कंप्लेंट कोणी केली हे सांगत नाहीत, WhatsAppला किंवा ईमेलला आपल्याला त्या कंप्लेंटची कॉपी देत नाहीत. आपल्याला फक्त एवढं सांगितलं जातं की तुमच्या अगेन्स्ट कंप्लेंट आली आहे, तुम्ही येऊन जावा. आणि त्यामुळे एक थोडी मिस्ट्री क्रिएट होते आणि ती मिस्ट्री क्रिएट झाल्यामुळे लोकांना खूप टेन्शन येतं की बाबा आता नक्की ह्याच्यात काय होणार आहे, मी police स्टेशनला गेलो तर मला अटक होऊ शकते का, काही माझ्याबरोबर <clears throat> काही गैरवर्तन होईल का, मला काही मारहाण होईल का, असे लोकांना टेन्शन येतं. आता माझे एक क्लायंट आहेत, त्यांच्यासोबत असा एक <clears throat> similar incident झालेला की त्यांना कोथरूड police स्टेशनमधनं फोन आला आणि त्यांना असं सांगितलं गेलं की तुमच्या विरुद्ध कोणीतरी कंप्लेंट केली आहे, तुम्ही येऊन जा. आणि हे जे क्लायंट आहेत ते सिनियर सिटीजन होते, त्यांची रिसेंटली हार्ट सर्जरी झालेली, त्यामुळे असं police स्टेशनमधनं एकदम फोन आल्यावर त्यांना खूप घाबरायला झालं. तर अशा सिच्युएशन्स होतात. आता प्रॅक्टिकली लिगली बघायला गेलं तर पोलिसांना जर का तुम्हाला कुठल्याही प्रकरणात बोलवायचं असेल, समन करायचं असेल, तर तुम्हाला एक लेखी समन्स पोस्टाने पाठवायचं असतं त्यांनी. पण इन प्रॅक्टिस काय होतं, बऱ्याच वेळा police फक्त फोन करून सांगतात की तुम्ही येऊन जावा म्हणून, किंवा फार तर फार WhatsAppला तुम्हाला एक समन्सची कॉपी पाठवतात. आणि असे ह्याच्यावरती हायकोर्ट सुप्रीम कोर्टाचे बरेचसे जजमेंट्स येत राहतात की ही प्रोसिजर प्रॉपर नाहीये, त्यांनी लेखी पोस्टाने पाठवलं पाहिजे वगैरे वगैरे. पण इन प्रॅक्टिस असं होत नाही, कारण कायद्यात बऱ्याचशा गोष्टी बाय the book चालत नाहीत. कदाचित police स्टेशनमध्ये खूप वर्कलोड असतं, त्यामुळे police पटपट काम करून घ्यायला हे असे फोन करत असतील किंवा WhatsAppला पाठवत असतील, असंही शक्यता आहे. पण काही का कारण असो, बऱ्याच वेळा जे प्रॉपर प्रोसिजर आहे ते फॉलो केलं जात नाही आणि आपल्याला एक फक्त फोन येतो किंवा WhatsApp येतो police स्टेशनमधनं की तुम्ही येऊन जावा. तर ह्याच्यात सोल्युशन काय आहे? तुम्हाला समजा असा फोन आला तर तुम्ही नेमकं काय केलं पाहिजे? आता ह्यात तुम्ही दोन गोष्टी गृहीत धरल्या पाहिजे. एक म्हणजे जर का खूप सिरियस कंप्लेंट असेल आणि गुन्हा दाखल झाला असेल तुमच्या विरुद्ध, तर शक्यता असते की तुम्ही police स्टेशनला गेलात परस्पर तर तुम्हाला तिथे अटक होऊ शकते आणि मग कदाचित तुमची जी अँटिसिपेटरी बेल वगैरेची जी राईट आहे ती तुम्हाला एक्सरसाइज करता येणार नाही आणि तुम्हाला कदाचित महिना दोन महिना जेलमध्ये बसावं लागेल जोपर्यंत तुमचा बेल होत नाही, अशी शक्यता असते. त्यामुळे परस्पर पोलिसांकडे डायरेक्टली जाणं लिगल ऍडवाइस न घेता हे थोडं रिस्की असू शकतं.
दुसरी गोष्ट असंही असू शकते की एखादा किरकोळ काहीतरी कंप्लेंट कुणाची तरी आली. आता कित्येक वेळा असं होतं की सोसायटीमध्ये राहताना आपला कुणाचं कुणाबरोबर तरी वाद होतो आणि ते जाऊन police स्टेशनला कंप्लेंट करतात वगैरे. तर असे मॅटर्स police स्वतःच मीडिएट करतात आणि दोन्ही पार्टीजला समजून सांगून पाठवून देतात. तर त्यामुळे दोन्ही पार्टीजला बोलवलं जातं police स्टेशनला. तर त्या केसेसमध्ये फारसं काही होण्यासारखं नसतं आणि त्यामुळे तुम्ही परस्पर police स्टेशनला जरी गेलात तरी police तुम्हाला फक्त समजून सांगतात आणि समज देऊन तुम्हाला सोडून जातात. बाकी त्यात फारसं युजली पुढे काही होत नाही. तर प्रॅक्टिकल सोल्युशन काय ह्याच्यामध्ये, की तुम्हाला जर का टेन्शन असेल की नक्की काय होणार आहे police स्टेशनमध्ये आणि तुम्हाला जर का फार रिस्क घ्यायची नसेल तर तुमच्या नियरेस्ट जे कोण ओळखीचे ऍडव्होकेट असतील त्यांना तुम्ही सांगू शकता की बाबा असा असा फोन आलेला आहे, तुम्ही व्हेरीफाय करा पहिले की हा जेन्युन आहे का. आता सध्याच्या काळात बरेचसे डिजिटल स्कॅम होतात, सायबर अरेस्ट वगैरेचे स्कॅम होतात. तर अशा प्रकारचे स्कॅम्स होत असताना पोलिसांची सुद्धा आयडेंटिटी पहिले व्हेरीफाय करणं, जेन्युन police स्टेशनमधनच फोन आहे ना हे व्हेरीफाय करणं खूप महत्वाचं आहे. तुमचे ऍडव्होकेट जाऊन त्या कन्सर्न police स्टेशनला व्हिजिट करू शकतात, पोलिसांबरोबर बोलून त्या कंप्लेंट संदर्भातली माहिती घेऊ शकतात. अगदीच लागलं तर RTI खाली ऍप्लिकेशन करून कंप्लेंटची एक कॉपी सुद्धा police स्टेशनमधनं घेऊ शकतात. तर असं सगळे डिटेल्स गोळा करून प्रकरण काय आहे ते व्यवस्थित समजून तुम्हाला ब्रीफ करू शकतात आणि मग प्रकरणाच्या सिरियसनेस वरती डिपेंडंट नेक्स्ट लिगल ऍडवाइस तुम्हाला देऊन त्यात तुमची पोझिशन सिक्युअर करू शकतात.